नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जनरल नॉलेजचा उपयुक्त असा सराव प्रश्नसंच बघणार आहोत आणि हा प्रश्नसंच तुम्हाला परीक्षा दृष्टीने खूप महत्त्वाचा ठरणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थितरित्या बघून घ्या. आणि मित्रांनो, तुम्हाला जर एखाद्या प्रश्नाचं उत्तर माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगत चला, जेणेकरून तुमचा सराव पण चांगला होत जाईल. आणि हो मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, गुप्त काळात सोन्याच्या नाण्याला डॅश म्हणून ओळखले जात असे. योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, दिनार. गुप्त काळात सोन्याच्या नाण्याला दिनार असे म्हणत असे. प्रश्न क्रमांक 2 आहे, जिल्हा आमसभेचे अध्यक्ष कोण असतात? योग्य उत्तर ऑप्शन बी, पालकमंत्री. पालकमंत्री हे जिल्हा आमसभेचे अध्यक्ष असतात. प्रश्न 3 आहे, 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे ठिकाण कोणते आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, सातारा. सातारा हे 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे ठिकाण आहे. प्रश्न 4 आहे, खालीलपैकी कोणास जगाचे छप्पर म्हणून संबोधले जाते? योग्य उत्तर ऑप्शन बी, तिबेटचे पठार. तिबेटच्या पठाराला जगाचे छप्पर म्हणून संबोधले जाते. प्रश्न 5 आहे, इजिप्त या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? उत्तर आहे ऑप्शन डी, केरो. केरो ही इजिप्त या देशाची राजधानी आहे. प्रश्न 6 आहे, कर्नाटकातील कंबाला ही शर्यत कोणत्या प्राण्याशी संबंधित आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, म्हैस. शर्यतीचं नाव काय आहे तर ते आहे कंबाला. आणि कोणत्या राज्यात ही मुख्य आहे तर ते आहे कर्नाटक या राज्यामध्ये. प्रश्न 7 आहे, जमिनीची धूप होण्याचे मुख्य कारण कोणते आहे? योग्य उत्तर ऑप्शन सी, जंगलतोड. जंगलतोड केल्याने जमिनीची सर्वाधिक धूप होते मित्रांनो. प्रश्न 8 आहे, धुळे नागपूर कोलकाता महामार्ग हा कोणत्या आशियाई महामार्ग आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, नॅशनल हायवे 46. प्रश्न 9 आहे, 2026मध्ये होणाऱ्या 12व्या ब्रिक्स संसदीय मंचाचे यजमानपद कोणता देश भूषवणार आहे? योग्य उत्तर ऑप्शन सी, आपला देश भारत. प्रश्न 10 आहे, 1936मध्ये फैजपूर येथे भरलेल्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष कोण होते? योग्य उत्तर ऑप्शन बी, पंडित जवाहरलाल नेहरू.
प्रश्न 11 आहे, खालीलपैकी कोणत्या राष्ट्रीय उत्पादनात कस्तुरी हरिण प्रकल्प 1972 साली सुरू करण्यात आला होता? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, केदारनाथ राष्ट्रीय उद्यान. प्रश्न 12 आहे, भारताचे कायदा आणि न्यायमंत्री कोण आहेत? योग्य उत्तर ऑप्शन सी, अर्जुन राम मेघवाल. प्रश्न 13 आहे, खालीलपैकी कोण पेशवा नव्हता? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, सदाशिवराव भाऊ हे पेशवे नव्हते. प्रश्न 14 आहे, कोणत्या राज्यात पांड्य काळातील 800 वर्षे जुने शिवमंदिर अलीकडेच सापडले आहे? योग्य उत्तर ऑप्शन बी, तामिळनाडू या राज्यामध्ये. प्रश्न 15 आहे, कोसबाडच्या टेकडीवरून हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? योग्य उत्तर ऑप्शन ए, अनुताई वाघ यांनी. प्रश्न 16 आहे, उदय योजना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, विद्युत. प्रश्न 17 आहे, मराठवाडा कृषी विद्यापीठ कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, परभणी. परभणी या जिल्ह्यामध्ये मराठवाडा कृषी विद्यापीठ आहे. प्रश्न 18 आहे, IIHF women's Asia cup 2025 कोठे आयोजित करण्यात आला होता? योग्य उत्तर ऑप्शन बी, UAE. प्रश्न 19 आहे, उज्ज्वला योजना ही भारत सरकारची योजना कशाशी संबंधित आहे? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, LPG gas संदर्भात. प्रश्न 20 आहे, मुंबई येथे नैसर्गिक इतिहास परिषद याचा लोगो काय आहे? मुंबई नैसर्गिक इतिहास परिषदेचा लोगो काय आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन ए, ग्रेट हॉर्नबिल. प्रश्न 21 आहे, हिंदी चित्रपट सृष्टीत पंचम या नावाने कोण ओळखले जात असे? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, राहुल देव बर्मन. प्रश्न 22 आहे, T72 हे कशाचे नाव आहे? योग्य उत्तर ऑप्शन डी, रणगाडा. T72 हे रणगाड्याचे नाव आहे मित्रांनो. प्रश्न 23 आहे, देवधर ट्रॉफी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? योग्य उत्तर ऑप्शन सी, क्रिकेट. प्रश्न 24 आहे, कोणती खाडी महाराष्ट्र राज्याचे व कोकण किनारपट्टीचे अगदी दक्षिणेकडील टोक होय? योग्य उत्तर ऑप्शन ए, तेरेखोल. प्रश्न 25 आहे, लोकमान्य टिळकांनी मंडालेच्या तुरुंगात कोणता ग्रंथ लिहिला होता? योग्य उत्तर ऑप्शन बी, गीतारहस्य.
प्रश्न 26 आहे, राजर्षी शाहू महाराज 2025 पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? योग्य उत्तर ऑप्शन सी डॉक्टर जब्बार पटेल यांना. प्रश्न 27 आहे, आंतरराष्ट्रीय जल दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 22 मार्च रोजी. प्रश्न 28 आहे, नागरी सेवा दिन सिव्हिल सर्व्हिस डे कोणत्या दिवशी साजरा केला जातो? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी 21 एप्रिल रोजी. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला जर काही परीक्षेसंदर्भात काही शंका असेल त्या पण तुम्ही विचारू शकता. आणि हो मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्हाला या व्हिडिओची PDF मिळून जाईल आणि परीक्षेसंदर्भात जे काही स्टडी मटेरियल असेल ते पण तुम्हाला वेळोवेळी भेटत जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.